Ahmednagar अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 1 August, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. कर्जतमध्ये संत सदगुरु गोदड महाराजांचा रथोत्सव उत्साहात साजरा. खासदार Nilesh Lanke, आमदार Rohit Pawar, आमदार Ram Shinde यांची उपस्थिती. गोदावरी कालव्याच्या नूतनीकरणासाठी 200 कोटीचा निधी द्या, मंत्री राधाकृष्ण विखेंची फडणवीसांकडे मागणी. नगर जिल्ह्यात शासकीय मेडिकल कॉलेजला मान्यता द्या, खासदार निलेश लंकेंचे केंद्रीय आरोग्य मंत्र्यांना साकडे. नगरचा कॅमल साबुदाणा महाराष्ट्रातील विश्वसनीय FMCG brand म्हणून सन्मानित, केंद्रीय मंत्री Nitin Gadakri ंच्या हस्ते गौरव. Bhandardara धरण 90% भरले, प्रवरा नदीपात्रात विसर्ग सुरू. ई पीक पाहणीसाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदत, अनेक शेतकऱ्यांनी पीक पेरा नोंदवलेला नसल्याची प्रशासनाची माहिती. पशुपालकांना दिलासा, नगरसह राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात होणार पशु कल्याण समिती. दूध उत्पादक आता महामार्ग मेगा ब्लॉक आंदोलन करणार. दूध हमी भावाबद्दल ठोस आश्वासन नसल्याने आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय. कोपरगावात शस्त्र तयार करणाऱ्या कारखान्यावर छापा, 2 जणांविरोधात गुन्हा दाखल. श्रीगोंदेतील आढळगाव ग्रामपंचायत सदस्याला बंदुकीचा धाक दाखवून अपहरण करणारे 4 आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलो नगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.